दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माझ्या राजाचं आगमन होताना बघू शकता आपण. शेवटचा हात अगदी थाटामाटामध्ये सजलेला हा राजा. सुंदर अशी रेखणी, वस्त्र नेसवलेलं, सजले आमचे बाप्पा. आम्ही थांबलो आहोत यांची आरती करण्यासाठी आणि मोदक खाण्यासाठी. कशा पद्धतीनं अंगवस्त्र नेसवलेलं आहे ते बघा. प्युअर ओरिजिनलमध्ये वेल्वेट कापड आणि धोतर सजलेला माझा राजा.
काय काय म्हणताय?
डोळ्याची रेखणी अंतिम टप्प्यात.
माझं झालंय की आता डोळ्यात नुसतं दोनच राहिले तीन.
डोळ्यांचं रखणं कसं असतं ते शेवटपर्यंत बघू शकता तुम्ही. आणि आमच्या चॅनलला भेट दिल्याबद्दल, वेळ दिल्याबद्दल. एकदम हुबेहूब असे डोळे रेखलेले माझ्या राजाचे. बारीक नजर टक लावून बघू शकता तुम्ही डोळे कसे रेखलेले आहेत ते. शेवट चुकवू नका, डोळे हुबेहूब काढलेले आहेत.
येतो मला. मला कशी टाकेन?
वेळ लागतो पण माझा राजा असा थाटात उभा राहतो.